तेलकुडगाव, तालुका नेवासा येथे ग्रामदैवत चैतन्य नागनाथ महाराज यात्रा उत्सव. महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर हा यात्रा उत्सव सुरू होतो. यात्रेच्या पहिल्या दिवशी हरिभक्त पारायण संतोष महाराज पवार यांच्या कीर्तनाने उत्सवाची सुरुवात झाली. तसेच यात्रेच्या दुसऱ्या दिवशी गावातील तरुण मंडळी पायी चालत गंगेवरून पाणी आणून चैतन्य नागनाथ महाराजांच्या मूर्तीला गंगाजल अर्पण करतात. नंतर महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करून पूजा केली जाते. यात्रेचा मुख्य दिवस हा दुसरा दिवस मानला जातो. नंतर भव्य अशी कावड मिरवणूक काढली जाते. तसेच रात्री छबिना मिरवणूक गाव प्रदक्षिणा पूर्ण करते व शेवटच्या दिवशी कुस्त्यांचा हंगाम मोठ्या प्रमाणात भरवला जातो. तालुक्याचे आमदार शंकरराव गडाख उपस्थित राहून त्यांच्या हस्ते पूजा केली गेली. यावेळी सरपंच बालकनाथ काळे पाटील, उपसरपंच अशोक काळे पाटील, चेअरमन काकासाहेब काळे, देवस्थानचे अध्यक्ष हनुमंत गटकळ पाटील, देवस्थानचे सचिव मेजर अर्जुन गायकवाड, अमित उगले, सुनील घोडेचोर सर व इतर सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ ग्रामस्थ उपस्थित होते. पंचक्रोशीतील अनेक मंडळी देवस्थानसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. यावेळी चिमुकल्यांसाठी खाऊचे दुकाने, खेळणी दुकाने मोठ्या प्रमाणात लागली जातात.